लग्नाला काही तास शिल्लक असतानाच नवरी मुलीने भर मंडपातच आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास Solapur आत घडली. सालिया मेहबूब शेख, वय पंचवीस, राहणार ओम नमः शिवाय नगर, कुमठेगाव रोड, Solapur असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. दरम्यान सोमवारी अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पावणे सहाच्या सुमारास राहत्या घरी बेडरूममध्ये सिलिंग फॅनला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत तिने आत्महत्या केली. नातेवाईकांनी तिला खाली उतरवून बेशुद्धावस्थेत पोलीस हेड कॉन्स्टेबल गावडे यांनी उपचारासाठी शासकीय रुग्णालय Solapur येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टर रामकृष्ण ढोके यांनी दिली. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप पोलिसांना समजू शकले नाही. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस वेगाने तपास करत आहेत. या घटनेची माहिती कळताच शेख कुटुंबातील नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात गर्दी केली होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.